तर चालू करतोय नवीन ब्लॉग आणि या टायमाला व्लॉगमध्ये असेल मोटो व्लॉगिंग, कारण की आपण गाडीवर म्हणजे हेल्मेटवर लावलाय गोप्रो. बघू कसा पिकनिकला चाललोय तर कसं होतंय बघू आता. मोटो व्लॉगिंग माईकमध्ये काहीतरी आलं तर आलं, नाही तर नाही. मग बाकी आता मित्रांना भेटूया, चला.
सो हे गाईज, आता आम्ही निघालो.
तर आपण चाललोय सगळे परत त्याच ठिकाणी, त्याच विलाला,
हे बघा, बॅगा पॅकिंग, गाडी.
तीच गाडी, तीच माणसं. तो पाठचा दिसणार नाही तुम्हाला कोण आहे. माझा ट्रायपॉड स्टँड स्वतःला दाखवण्यासाठी काय काय करतो. कॅमेरा ते माईक आतमध्ये आहे, आपण बाहेरून बोलतोय. अरे काय थांब, नको घालू शूज. त्यांना यायला अजून दीड तास आहे मीनाक्षीला.
कोणाला? दीड तास
हो, ती आता निघाली जस्ट घरातून नाही, विरारवरून.
घरातून.
A few moments later.
सांग, प्रोसेसिंग झाल्यानंतर त्याला बोल मी कॅश आणून देतो म्हणून
चला निघायचं आता.
हो निघूया.
तुला.
नाही पण
हो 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 करतात.
ती बस झोपली.
निघण्या अगोदर दोन मिनिटाचा आराम घेतोय तू.
आई ग.
तू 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 उठ उठ उठ.
कसं कसं धीरज परत एकदा कर ना, तो हसला भारी होता.
तात्या उठ.
मम्मी हसते.
उठ उठ उठ. त्याला गुदगुल्या होतात.
रडला तो, रडला.
फुगड्या फुगड्या
कोंबड्या का वीस तो बाप्पा.
खोपड्या.
अरे ओंकार, ओंकार, तो अजून काय बोलायचं?
तू ध्यानी जरा ठेव हो, तू ध्यानी जरा ठेव, जिथं भाव तिथं देव. चल भेटूया विठू रखुमाईला. तू ध्यानी जरा ठेव हो, तू ध्यानी जरा ठेव, जिथं भाव तिथं देव. चल ऐकूया संतांच्या वाणीला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे सर्वांनी चल ग सखे ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला. करू पंढरीची वारी, तुका म्हणे हरी हरी. करू पंढरीची वारी, तुका म्हणे हरी हरी. करू पंढरीची वारी, तुका म्हणे हरी हरी. देव तुझ्यातच आहे अन तुझ्यातच राहिला. ए चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, अग चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
तर आपण आलोय गोप्रोच्या सेटअपमध्ये. दिसतंय का? दिसलं.
आणि अशा प्रकारे आता व्हिडिओला सुरुवात होते. भाग तीन,
हां, काय बोललास?
भाग तीन.
भाग तीन. अच्छा, भाग तीन. माझा आवाज थोडा जास्त येत असेल तर मी एडिटमध्ये कमी करीन. मॅप लावलेला आहे, गाडी पण आता सुरू करतोय. हो, गाडी भूफ. हां,
प्रेमाने प्रेमाने
फर्स्ट टाइम गोप्रो व्लॉगिंग, ते पण मोठं व्लॉगिंग. थोडी पुढे घ्या मॅडम.
डायरेक्ट खालापूर.
चला मग दाखवा जरा स्पीड, शो सम स्पीड. एवढी पण दाखव नका की कॅमेरामध्ये तुमचे फुटेज व्हायरल करू मी.
दादा इकडे घे, इकडे इकडे.
चले नाही शे सिक्स्टी सिक्स नाही एटी फोर. चायचा गो. काय रे, मला दिसत पण नाही एवढं. <laughs> कॅमेरामध्ये पण नाही दिसत रे. आता डायरेक्ट खालापूर ना रे?
येस.
खालापूर इथून किती लांब आहे?
पास कर, पास कर, फोन पास करा, फोन पास करा, फोन पास कर.
ए फोन पास करा, तेवढा वेळ नाही.
ए
पास करा, पास कर.
कुठे माझा
काय
जीजू कुठे आहे?
तुझा जीजू पाठी असेल.
फोन घे, फोन घे. अरे दे ना पाठी.
स्ट्रगल ती व्हिडिओ मी दाखवणार साईडला स्ट्रगलची. आईचा गो यो आई. चले अर्धा मिनिट.
ए कुठे थांबलात तर हॉर्न द्या आपली साईड हॉर्न.
हा
कसा कैसा कैसा कैसे कैसे ऐसे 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 ऐसे.
ए बस चायला एक वाजवलं तर सारखं वाजवलं पाहिजे काय?
अशा प्रकारे आम्ही सिग्नलला थांबलेलो, निघालो.
काय रे
हळू हळू हळू, जाती ती कसली आहे तिथं.
सुसाट निकलेंगे. हो ये पाचची फुटेज येत असेल, आपला धीरज मॅन काढत असेल.
अशा प्रकारे आमचे बंधू रंगात आलेले आहेत. फुल रायडिंग तुम्ही बघू शकता तुम्ही. अठ्ठावन्न सत्तावन्न हे बघा, ही आमची रायडर.
ए रायडर शाणी आहे रायडर. कव अरे ती कवर गाडी फास्ट चालवते.
येस. ए बाबा, जास्त रंगात येऊ नको. ए ए ए रायडर, हळू जरा हळू.
ते बरं झालं हेल्मेट घातलायस तू.
हा, आमचं काय ना, आम्ही हेल्मेट घातलं, आमचे फक्त हात पाय दुखतील.
हे बघ इथे पण आहे.
पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं।
अरे तुला पागल आहे काय?
आईचा ग
स्वतः पण बनवते, बेचाऱ्याला घेऊन बनवती.
कॅमेरा मध्ये आला रे.
काय आलं माझ्या काय आलं
अरे माझ्या आला, रेकॉर्डिंग चालू आहे. आई ग
कंटेंट कंटेंट भेटला तेवढा.
आईचा गो, त्याचा जीव तोंडात आला असेल. ही पनवेल पुढे घेणार नव्हती ना त्याला. काय रे झोप उडाली का?
हे झाडे बोललेलं समजतं, इथे नुसती रायडरगिरी करायला पाहिजे. अरे मग दिसला नाही, मग हळू चालव. तुझा काय नाही, तो बेचारा मागच्या मागे उडाला. आणि मारूला गेलो की मागे. अरे आणि मला बोले मी पाठी तुला भारी पूर्ण केला
नको रे, आपटली असती त्याची.
का? आपटला वरती, आपल्या गाडीवर आपटला असता तो.
आपणच पाठोपाठ आहे ना.
थांबव गाडी,
जरा डिक्की चेक कर.
स्पीड ब्रेकरला कसली उडवली, डिक्की उघड.
अरे हा उडाला, व्हिडिओ मध्ये आलाय.
हा उडाला, विचार करते बेचारे माझे पोट.
येणार आहे खोलायला शांतपणा.
उडला आणि वाटलं
अरे हाय.
नाही नाही, बघ जरा.
हे काढून बघ, काढून बघ.
काढून बघ रे, असं कर ना. हे बाबा, व्हिडिओ में नाही दिखाने काय आपण व्हिडिओ नाही यांना देखूया.
नाही उडणार ते.
अरे पण हा कसला उडालाय.
रॅप करून
हा बघ, ए इकडे बघ, ए श्रावणी, हा असा पंची बनवून उडता फिडू डायरेक्ट हवेत.
काय झालं?
अरे पहिला स्पीड ब्रेकर मला नाही दिसला म्हणून मी हळू चालवतोय, ही फास्ट गेली.
अरे तो दुसरा स्पीड ब्रेकर खरंच दिसला नाही, नाही तर मी त्याला बरोबर पहिला बरोबर थांबवली.
चष्मा काढून टाक.
<laughs>
आई शपथ, चष्मा काढ, खोटं नाही बोलत आहे.
हे श्रावणी, आरामात चालव, काय घाई नाही आपल्याला.
बाई टेन्शन आहे ते.
बाबा आता काय बोलू नका, ब्लॉग चालू करा.
दीड तास. मैंने तुमको चाहा,
तो तुमसे प्यार किया, प्यार किया,
सब कुछ तुम पे यार अपना वार किया.
आ, the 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 मैंने
मैंने तुमको चाहा,
तुमसे प्यार किया, प्यार किया,
सब कुछ तुम पे यार
मैंने वार दिया ओ पर
बन गई जोगन मैं प्रीत का जोग लिया.
जोगनिया.
ना सोचा ना समझा दिल का रोग लिया.
डग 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 टक नक डंग नंग नंग नक टक नंग रग रग डग डग नंग डग डग नग नंग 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 टक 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 टक. परदेसी परदेसी जाना नहीं, जाना नहीं, मुझे छोड़ के, ओए मुझे छोड़ के, हवा के साथ साथ के संग संग, हवा के साथ साथ घटा के संग संग, ओ साथी चल ओ चल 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 मेरे साथी, ओ मेरे हाथी खटारा खींच के आले आ धक्का मार,
जिंदगी और
कुछ भी नहीं तेरी मेरी कहानी है.
ए
जेवढ्या कोणी माझ्या एक्स असतील त्यांनी जेवढ्या कोणी माझ्या एक्स असतील त्यांनी ऐकून घ्या. दर्द में है मैं, पर गाडीने त्या गाडी
एक काम कर, थोडा वेळ साईडला थांबू बाबा.
अरे त्या गाडीवाल्याने गाडी बघितली कशी टाकली.
ते नाही, थोडा वेळ साईडला
हा ते एक्स मी असंच बोललो रे मस्करीत, तू घाबरून.
झोंबाय लागलाय मला.
अच्छा झोंबायला लागलाय. सॉरी ब्रदर्स, उसको जरा लग अ, दुखने झोंब्या लगा है, झोमने लगा है.
हा झोमलेला.
उधर नहीं, इधर नहीं, उधर पीछे वाले साइड पे. इथे आमचे पण ताटाळलेत, पण काय करणार आता पोचायचंय. बारा मिनिट, एक तास बारा मिनिटं रूट. खालापूर कुठे बाई? हे लोक राहिले राहिले कुठं विचार त्यांना.
त्यांना बोलतो जरा मला दुखतंय, तुम्ही डायरेक्ट खालापूरला थांबा.
खालापूरला थांबणार आहेत का ते लोक?
त्यांना थांबतो ना.
ते सोड,
काय
एवढा चांगला डोंगर आहे तिथे.
घे ना, हे घे.
नाही दिसतोय ना ह्याच्यात हा डोंगर हायवेच्या एकदम काय खुशवंजी रेस्टॉरंटच्या समोरच डोंगर आहे रे, मस्त आहे. हुई. खालापूर राईट.
कभी में क्यों दूर है मेरी नजरों से, क्यों मैं चाहूं हो सच्चे ए ए इथंच थांबलेलो आपण.
ना. हा माहिती आहे खालापूर, बोललो ना खालापूर ते
थांब थांब थांब, घे थांब. अरे पुढे काय करू?
हम लोग ने अभी खालापुर में हॉल्ट लिया है.
अरे नाही रे,
वापस.
ब्लॉगर इधर आया है,
थांबलो जरा थोडा वेळ, थोडा वेळ थांबलो.
अरे नाही, त्याला झोंबायला लागला, झोंबायला लागला.
देखो ना वॉशरूम गए. क्लाइमेट तो क्या है भाई,
हे बे ए मराठी ब्लॉग है मेरा, देखा
अरे हिंदी में नाही बोलणे, ए महाराष्ट्रात राहते.
निकाला मैंने.
खट्टूश मारेंगा.
हा चल, एक मिनिट एक मिनिट उभं राहा, एक मिनिट उभी राहा ना. हा ठीक.
अरे ओमकार कुठे?
आधीच हागायला गेला असेल.
ए चला,
काय कुठे चालायचंय? गाडी पार्क तर करू दे.
खालापूरला हॉल्ट घेतलाय. हे दोघं पाठी राहिलेले.
मला वाटलेलं तुम्ही लोक इथे थांबणार, म्हणून याला बोललो डायरेक्ट खालापूरलाच थांबतो, इथे थांबतो.
इथे बघा, इथे बघा. ओय कपाल शिक्षक
टकनक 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 टकनक.
आम्ही गाडी घेतो.
हे घे. काच काच कांदा कापताना बोट सोळीत वाचवली.
लावतो रे.
हाताला चटका लागतंय म्हणून कढई तापवली. ए कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली. हाताला चटका लागतंय म्हणून मी कढई कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल खालापूरला थांबवलं, आता तरी खात्याल का नाय पाहुण? नाश्ता कराल काय? पा- अं? इथेच लाव ना.
अबे इथे लाव ना मागे.
हे इथे बॅग देऊन तर ब- ए धक्का स्टार्ट क्या ब्रो?
हा कोण?
कशासाठी? अरे उभेच तर आहोत, आकाशात आहे का मी? पुन्हा त्याच हॉटेलला, पुन्हा त्याच हॉटेलला, तिकडेच. फक्त आता धीरजची कमी, ते संडासाचं घेऊन येताना बस तेवढाच.
A few moments later.
Dheeraj, आता चावी तर आपल्याकडे आहे. मी व्हिडिओ ऑन केलाय, व्हिडिओ ऑन केलाय, चावी आपल्याकडे आहे. आता ते बघत तडपते कशी.
तडप तडप के
इस दिल से आ. बोल ना, तडप तडप के इस दिल से.
ओ ये ओ ये अखंड सुख, अखंड सुख.
कसं
तडप तडप के आता रे. ए
लग गई वाट लग गई.
ए ए
ए ए ए ए ए कटा
ए मुस्लिम दिसते.
खाला.
हे इकडे या या मुलीची मजा येणार आहे बघा आता फक्त.
हा, चावी माझ्याकडे है.
हा बघा कसा एक एक मोमेडन आलं.
थांब ना, थांब ना, बघू ना चावी घेते का. हा चले, चालू कर पटकन श्रावणी,
ए चला चला
चावी दे तू.
चलिए मल्लिका जान.
बाहो में चलिया. काय आलं?
कोणाकडे? अरे मी का घेऊ तुझी चावी? अरे तू काढलीस ना,
तू तुझीच गाडी आहे ना.
तू काढलीस ना.
हे बघ
हे बघ माझी चावी ह्याच्यात काय झालं?
अरे माझी आहे पागल.
जात मध्ये चेक कर. तिला तिच्या गाडीची चावी कुठे ठेवली तिला माहित नाही.
माझ्याकडे नाही आहे. हे दे तू.
काय का कुठे
फालतूगिरी करू नको, दे ना.
नाही आहे बाबा, हे घे, हे घे, हे घे.
अरे गाडीला लावलेली चावी
गाडीला? उतरल्या उतरल्या काढली नाहीस का? कुठल्या खुशीमध्ये? नाही नाही सांग कुठल्या खुशीमध्ये?
विसरली.
विसरले.
क्वालिटी का गांजा मारते हो?
<laughs> घे.
येडी ते पण.
आपके साथ प्रँक हुआ है.
ए ए ए नाही
कार मारलेला आवडत नाही मग.
ए, शांती बसे.
बरोबर आहे. गावातून लय घेत होती घरात असल्यापासून, बरोबर आहे.
हा
ए आवाज बंद कर.
आवाज
हम्म हम्म हम्म. तू ही रे कहने बिना कैसे जीऊ.
तू मोबाईल नाही लावतात.
काय हा लावायचं ना बाई. ए निघाले लाडके लाडके राजे, तूच आमची शान, तूच आमची शान, परचा राजाचा आम्हाला अभिन डडांग डडांग आमचं यान, तूच आमची शान, परचा राजाचा आम्हाला अभिमान.
झालं झालं ते झालं ते झालं ते झालं. मारीच्या अंगात आलं, मारीच्या अंगात आलं, मामाच्या अंगात आलं. हे बघा हे बघा हे बघा हे बघा.
कसे?
अबे साले.
आरामात, खाली नको घेऊ. आरामात आरामात SU_SHANT, आरामात.
चेक करावं लागेल ना गाडी, गाडी चेक करायला लागेल ना कुठे लागली.
हा
बघ जरा कुठे लागली बघ. आता कळायला टाकीवर लागली असेल, खाली फुकट लागली का कुठे?
काय नाही,
काय नाही ना? नक्की दगडाला लाग, ह्याला लागली ना स्टँडला? बघा जरा एकदा चेक कर, लिकेज नाही ना?
नशीब मेटलचं नाही.
चल
तू नशीब. हा
दगड दग दगड दग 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 दग.
हा
कांतारा हॉटेल, कांतारा हॉटेल,
काय काम कर
तिकडे हॉटेलचं नाव कांतारा आहे.
हॅलो,
हायवेचा लेफ्ट मारला बोल त्याला, आणि आतमध्ये आलोय ऑलरेडी.
हायवेचा लेफ्ट मारलाय आम्ही.
अरे लेफ्टला, अरे आम्ही निघालो, आतमध्ये आलो.
कुठे लेफ्टला?
तो हायवेवरून लेफ्ट होता ना पहिला,
हायवे वरतून आपलं लेफ्ट लेफ्ट होता ना, हायवे वरतून लेफ्ट.
तो घेतला आम्ही, आम्ही आलो पुढे सिटी मधून.
आम्ही आलो पुढे. अरे एकदम पुढे आलो.
तो
अरे हायवे वरतून आम्ही लेफ्ट मारून आहे ना पुढे आलो.
तो मंकी पॉइंट आहे ना, तिथून पुढे आलो. हा हा हो, खाली थांबलेलो ना तिकडे. आम्ही आता मॅपच्या हिशोबाने येतोय. अरे कधीच गेला आम्ही, आलो पण.
आम्ही सरळ सरळ नाही लेफ्ट मारून आतमध्ये आलो आम्ही.
एक काम कर, टोलला थांबा, आम्ही येतो टोलला.
ए टोलला थांबा, आम्ही येतो तिकडे. आम्ही जरा लेफ्ट मारून आलोय. आपण लास्ट टाइम आलेलो ना आतून. आता मॅपवर दाखवलं तसं आम्ही आलो.
एक काम कर ना, टोलला, अरे टोलला थांबा, येतो आम्ही. चल
टोल
चल पुढे चल, पुढे चल, क्रॉस टोल क्रॉस कर, क्रॉस करून पुढे गाडी त्या ट्रकच्या पुढे
म्हणजे बघ कोण नाही म्हणजे आपणच आहोत.
आपण
छेले आम्हाला सांगतात शेमडे लोक आहे.
हे लाव शेमडे.
चायला सुशांतला अंडू पांडू समजतात रे लोक ड्रायव्हिंगच्या बाबतीत. एकटा नडे एकटा समजली काय. आरामात आरामात कॉल करत.
घे ब्रेक, घे ब्रेक.
पब्लिक तुम्ही लोकांनी अजून माझी रायडिंग नाही बघितली आहे, हे तर काहीच नाही, फक्त खा खाली टाईट झालंय सगळं बोचा एकदम.
अरे माझं ते बघ, टाईट करा.
असं वाटतं ऍसिडिटी झाली तुला, <laughs> असं पकडलं ऍसिडिटी झाली. आई ग देवा.
तुझ्या ओंकार
अशा प्रकारे आम्ही लोणावळा टोलच्या पुढे आहोत, म्हणजे लोणावळा टोल पाठी आहे, आम्ही पुढे आहोत आणि अजून ह्यांचा आता पत्ता नाही.
आमचे मित्रगण अजून कोणीच आलेले नाही.
आणि मला बोलतात की अरे तू पाठी का राहतो, सांग रे यांना सांग.
जाऊ दे, लास्ट वेळीचा डायलॉग बोललो असतो पण तो तुला नाही आवडला.
जाऊ दे ना.
काय इथे थांब, किती जातात लागतील. हा लाव स्टँडला लाव. काय उतरायला
अरे चला काय ऑर्डर द्यायची आहे ना,
ऑर्डर? हा राईस घ्या, बघ आलं. हे जा, तू स्पॉन्सर आहेस ना?
मग ऑर्डर तुम्ही द्या, पैसे पेमेंट करायचं आहे मला फक्त.
काय राईस नाही दिले आता. मला घेतले तर हाफ नूडल्स घे.
अरे जे मागवायचं ते मागवा.
A few moments later.
काय
अरे हे ठेवायचं बोलतो.
अच्छा हे,
नाही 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 पडणार, हे नाही पडणार.
अरे हिच्यात टाक ना परत.
थांब ना, नाही ढवलेल ना ते, थांब ना.
काय जेवण पाय, व्हिडिओ चालू आहे. बरं झालं बोलली नाहीस, <laughs> मीच बोललो. अरे काय होतंय? अरे हा सौरव काय काम धंदे नाही त्याला.
बंद करे.
ओमकार मालनकर the vlogger हा आलेले आहेत, विराजमान व्हा आता, चला.
आलेले आहेत.
चैले.
अरे काय कुली समजाय क्या रे हमको?
दे. काय नाही, मग हळू चालवायला लागेल मला गाडी खूप, कारण की या पिशव्यांचा भरोसा नाही मला, तेव्हा पण नव्हता.
नाद नाही कोण करत. डोंबिवलीवर तीस मिनिटात पोहोचणारा माणूस माणूस येतो.